नमस्कार मित्रांनो, Shraddha Agency आपले स्वागत आहे. मित्रांनो, नवीन काय म्हणलं की Shraddha Agency. तसंच आज आपण एक आपल्यासाठी नवीन प्रकारचं एक गवत काढणी यंत्र म्हणजे लॉन मोअर हे आपण घेऊन आलेलो आहोत. हे याचं म्हणजे इंजन आहे 4 HP मध्ये इंजन आहे मित्रांनो या मशीनचं. दुसरी गोष्ट म्हणलं तर ह्याची ताकद 4 HP असल्यामुळं एकदम चांगल्या प्रकारे. आणि दुसरी गोष्ट ही GT Shakti कंपनीचं एकदम टिकाऊ आणि सगळ्यात मजबूत मटेरियल वापरलेलं हे इंजन आहे. दुसरी म्हणजे याच्यातून सेल्फ हे कसं राहते, याच्यामध्ये काही मॉडेल येतात की आपण धरून चालावे लागतात आणि काही मॉडेलला याला धरून चालायची गरज नाही मित्रांनो, हे ऑटोमॅटिक पुढे चालणार आहे. तर हे पुढे चालणार असल्यामुळं हे आपल्याला अजून सोपं काम झालंय की आपल्याला प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी घेऊन चालायची गरज नाही. हे आपण चालू केलं की ते ऑटोमॅटिक त्याच्यात गवत काढत चालणार आहे. त्याच्यानंतर हे याची कापण्याची रुंदी मित्रांनो ही 20 इंचापर्यंत गवत कापणार आहे. 20 इंचापर्यंत गवत कापणार आहे, त्यामुळं आपल्याला एकदम सोपं झालंय 20 इंचापर्यंत गवत कापण्यामुळं. दुसरी गोष्ट जे 7 स्टेज वेगवेगळे होणार आहेत मित्रांनो, हे की काय होणार आहे याच्यातून आपल्याला इथं ऍडजस्टमेंट दिलेले आहे, गेअर दिलेले आहे त्याचे, आपल्याला पाहिजे तसं खाली वरी घेऊन आपल्याला 7 स्टेज बनवता येणार आहे त्याचे. त्यामुळं ते अजून त्याच्यातून अजून सोपं झालंय की स्टेज वेगवेगळे असल्यामुळं आपल्याला गवत कसं कटल काय कटल हे बी तुम्हाला त्याची चिंता राहणार नाही. कापलेले गवत जी राहणार आहे, आता हे आपल्या जर कापलेलं गवत तिथल्या तिथंच पडलं तर अजून घाण होणार, तर त्याच्यासाठी हे मी आपल्याला एक पिशवी दिलेली आहे, याच्यामध्ये कमीत कमी 60 लिटर गवत बसणार आहे मित्रांनो. तर हे बी अजून सोपी पद्धत झाली, या पिशवीमुळं सगळं गवत निघणार आहे ते ह्याच्यामध्ये पडणार आहे आणि आपल्याला जे आपण साफ करण्यासाठी घेणार आहोत ती तर घाण बी होणार नाही. त्यामुळं हे लॉन जर आपल्याला खरेदी करायचं असेल, आपल्याला याचे 17 मशीनची ऑर्डर आलेली आहे मित्रांनो. आता आपल्याला हे आज एक पहिलं मशीन आपण डिलिव्हरी करत आहोत. तर असं जर आपलं मंगल कार्यालय असेल किंवा काही शाळा वगैरे असेल तर अशा ठिकाणी हे लॉन मोअर भरपूर विकले जाते मंगल कार्यालयाच्या सपोर्ट गवत वगैरे काढण्यासाठी. मग तसं जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिलाय त्या नंबरवरती फोन करा आणि आजच बुकिंग करून घ्या आणि घर बसल्या मागवून घ्या. धन्यवाद.